पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी कल्याण तालुक्यातील एक लाखाहून अधिक अर्ज मंजूर झाल्याची माहिती कल्याण पश्चिम समिती अध्यक्ष आणि आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. तर अर्ज बाद झालेल्या महिलांनी आशा सेविका, अंगणवाडी सेविका, केडीएमसी अधिकारी, गटविकास अधिकारी किंवा शिवसेनेतर्फे यासाठी उभारण्यात आलेल्या केंद्रातूनच अर्ज दाखल आवाहनही आमदार भोईर यांनी केलंय. राज्य सरकारच्या या योजनेसंदर्भात आमदार विश्वनाथ भोईर यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आली असून त्यामध्ये शासकीय अधिकारी आणि दोन अशासकीय अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या योजनेसाठी दाखल होणारे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार या समितीला देण्यात आलेत. या समितीची बैठक आज अध्यक्ष आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या अध्यक्षतेखाली केडीएमसीच्या स्थायी समिती सभागृहात संपन्न झाली. जाहीर झालेल्या तारखेपासूनच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून महिलांचा तुफान असा प्रतिसाद मिळतोय. या योजनेच्या पहिल्या टप्प्यातील रक्कम उद्यापासून सुरुवात होणार आहे. कल्याण तालुकाही त्यामध्ये मागे नसून पहिल्या टप्प्यामध्ये या योजनेसाठी तब्बल एक लाख सहा हजार पाचशे महिलांनी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी एक लाख चारशे सत्त्याण्णव अर्ज मंजूर झाले असून हमीपत्रात देण्यात आलेली चुकीची माहिती आणि इतर तांत्रिक कारणामुळे उर्वरित अर्ज बाद झाले असल्याचं आमदार भोईर यांनी सांगितलंय.
नाही, आता अ, मुख्यमंत्री अ, लाडकी बहीण योजना या योजनेचे अ, जो पहिल्या टप्प्याचं पेमेंट आहे ते अ, त्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी आता उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आज अ, मतदारसंघातील अ, शासकीय अधिकारी आणि दोन अशासकीय अधिकारी आणि मी अध्यक्ष या नात्याने आज एक बैठक पार पाडली आणि त्याच्यामध्ये अ, असं ठरवण्यात आलं की बाबा जे पात्र लाभार्थी अ, निवडलेले आहेत तो डाटा पूर्ण पुढे पाठवून फायनल करून, कारण ते मुख्यमंत्री साहेबांनी ती एक त्याच्यामध्ये अ, विशेष तरतूद ठेवलेली आहे की ते आमदार आणि ते शासकीय अधिकारी आणि दोन अ, अशासकीय अधिकारी हे यांनी फायनल करेपर्यंत तो डाटा मान्य केला जाणार नाही, कारण त्याच्या भागातील त्या बहिणींची त्यांना माहिती असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार सुद्धा होऊ नये याच्यासाठी सुद्धा हे केलेले आहे आणि त्या पद्धतीने आज ती बैठक झालेली आहे. आम्ही सर्वांनी एकमताने तो डाटा पूर्ण चौकशी करून पूर्ण त्याचं हे बघून तो फायनल केलेला आहे. तर सुरुवातीला आपल्याकडे फॉर्म होते, मला वाटतं काहीतरी अ, एक लाख सहा हजार पाचशे लाडली बहिणीचे अर्ज आले होते आणि त्याच्यातून काही कारणास्तव ते अर्ज अ, काही अर्ज बाद झाले आणि एक लाख चारशे सत्त्याण्णव अर्ज हे वैध ठरलेले आहेत, व्हॅलिड झालेले आहेत आणि त्या लोकांचं ते व्हॅलिड तो तक्ता आहे तो आम्ही अ, पास करून आमच्या सहीने पुढे पाठवलेला आहे. त्यांना उद्या ते अ, पहिलं पेमेंट उद्यापासून त्यांच्या खात्यात जाण्यास सुरुवात होईल. परंतु ज्यांना ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ते कुठल्या कारणाने झाले, तर त्याच्यात आता बऱ्याचशा अटी शिथिल केलेल्या आहेत. असं म्हणजे तुम्ही अ, जे तुमचं प्रेझेंटेशन हे देता की माझ्याकडे काही कार नाही आहे किंवा मी कुठल्याही प्रकारचा टॅक्स भरत नाही आहे, असे जे प हे आहेत हमीपत्र ज्याला बोलतात, ते हमीपत्र चुकीचं भरल्यामुळे काही त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत. तर त्यांना सुद्धा आता पुन्हा एकदा एक चान्स देण्यात येणार आहे. परंतु माझी सर्व लाडली बहिणींना विनंती आहे की आता आपण स्वतःच्या अ, फोनमधून तो ॲप करू नका. जिथे विशिष्ट प्रकारची लोक म्हणजे अ, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, महापालिकेचे समाज विकासाचे अधिकारी आहेत, अ, गट विकास अधिकारी आहेत किंवा आपल्या अ, शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आपण स्टॉल लावले आहेत ह्यासाठी आणि तिथेच ते भरा, कारण ही शेवटचीच संधी आहे. आधी तुमचे रिजेक्ट झाले, त्याच्यानंतर ही एकच संधी आहे. असं आता बरेचसे कागदपत्र शिथिल सुद्धा केलेले आहेत आणि त्यातल्या त्यात आता जो ओ टी पी असतो त्या ओ टी पीची सुद्धा गरज नाही आहे. त्यामुळे हे काम फास्ट होणार आहे आणि येत्या एकतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातील जास्तीत जास्त महिलांचा डाटा जमा करण्याचं काम आहे. त्याच्यामध्ये कल्याण अ, तालुक्यातील जास्तीत जास्त महिला, लाभार्थी महिला ज्या पात्र आहेत, ज्यांना ते हक्काचं देणं अ, देणं गरजेचं आहे, अशा महिलांचा जास्तीत जास्त डाटा अ, वरती अ, पाठवण्यात येईल शासनाकडे आणि ही लाडली बहीण योजना सक्सेस करण्यासाठी अ, प्रयत्न केले जातील.